आणि उपस्थित असलेल्या माझ्या सर्व वसईवर प्रेम करणाऱ्या माझ्या बंधू भगिनींनो, सगळ्यांनीच आयोजकांचे आभार मानले. मी ते कधीपासूनच मानलेले आहे, कारण आयोजकांनी मेहनत घेतली म्हणून आजचा कार्यक्रम आज आपण बघू शकलेलो आहोत. ओनिल आल्मेडांनी सांगितलं, वसईची ओळख, वसईची ओळख हा विषय आहे का, राहिला आहे का, अशी अवस्था आज वसईमध्ये आलेली आहे. मित्रांनो, इतकी गंभीर परिस्थिती आज वसईमध्ये आहे. वसईच्या भूमिपुत्रांना त्याची शंभर टक्के जाणीव आहे की आम्ही संपत चाललेलो आहोत. परंतु जेव्हा राजकीय पक्ष किंवा कार्यकर्ते, सामाजिक असो, चळवळीतले कार्यकर्ते असोत, जेव्हा आम्ही आमच्या भूमिका स्पष्ट करत नाहीत, त्यावेळेला आमचा वसईकर भूमिपुत्र, तरुण असो वयस्कर असो, तो कुठेतरी म्हणतो, अरे काय करायचं, कुठे भूमिकाच दिसत नाही राजकीय पक्षांची आणि नेत्यांची. मी सांगतो तुम्हाला, तीनशे एकरचं हरित क्षेत्र आज विकास क्षेत्रामध्ये आणलेलं आहे. आहे का आमच्या सगळ्या राजकीय पक्षाच्या नेतृत्वाला जाणीव आणि त्याचं काय करणार आहोत आम्ही? आमच्या ओनिल आल्मेडाने सांगितलं की विकास आराखडा येणार आहे, आपण त्याला हरकती नोंदवल्या पाहिजेत. वसईच्या प्रश्नावर जेव्हा तो त्या रमेदीच्या प्रश्नावर मी हेरवाडे साहेबांना भेटायला गेलो होतो, त्यांनी पण मला हेच सांगितलं, खानोलकर आता आराखडा येणार आहे, डोळ्यात अंजन ठेवून तुम्ही बघितलं पाहिजे, तुमच्या हरकती घेतल्या पाहिजेत. मी त्यांना सांगितलं, साहेब दोन चार दहा पंधरा अभ्यासू, पन्नास शंभर दोनशे अभ्यासू माणसं हरकती घेतील, पण तुम्हाला आम्ही का नेमलाय? तुम्ही अधिकारी म्हणून या देशाची जी संकल्पना आहे, संविधान सांगतं की आम्ही लोककल्याणकारी काम करू म्हणून तुम्ही शपथ घेतलेली आहे. आराखडा असाच बनला पाहिजे, तो सर्वांच्या हिताचा असला असला पाहिजे. या ताई माझ्याकडे आल्या होत्या, डाबरे ताई. मी त्यांना सांगितलं, तुम्ही आता त्या आराखड्याच्या एक बाजूला विश्लेषण करत आहात, परंतु चळवळ अशी चालवूया की या देशाचा, या वसईचा विकास आराखडा हा जनतेमधून गेला पाहिजे. त्याच्यासाठीच्या पहिल्या मिटिंगा आयुक्तांना आणि नगर विकासाला सांगा की आमच्या मिटिंगा अशा झाल्या पाहिजेत, आमच्या गावाचा विकास कसा करणार हे आम्ही ठर ठरवणार. ही संकल्पना मला आम्हाला भारताच्या लोकशाहीमध्ये आणि संविधानाने दिलेली आहे.
आम्ही नंतर हरकती घेऊ ही वेगळी गोष्ट, पण तुम्ही काहीतरी चुकीचं करणार, आमच्या रस्त्यामध्ये इमारती बांधायला परवानगी देणार, आमचे रस्ते आखूड करणार, तुम्हाला कोणी अधिकार दिले की ज्याने जे, जे नियोजित रस्ते आहेत ते कमी करण्याचे, नियोजित रस्त्यामध्ये इमारती करण्याचे? किती जण आपण त्याच्या विरुद्ध भूमिका घेतोय हा खरा महत्त्वाचा प्रश्न आहे. वसईकर जनता ही परिवर्तनासाठी सज्ज आहे. तो विश्वास निर्माण करायची गरज आपल्याला आहे. आपली लढाई बहुजनाच्या विरोधात नाही. मी सांगतो, जे तिकीट महाविकास आघाडीकडून कोणाला येईल हे तिकीट वसईकर जनतेचं असेल, ते कोणा व्यक्तीचं नसेल. आणि हे जोपर्यंत तुम्ही त्या जनतेपर्यंत पोहोचवत नाही की मित्रा, हे तिकीट तुझं आहे, तुला याच्यातून तुझं भवितव्य घडवायचंय, तुझा विकास घडवायचा आहे आणि त्यासाठी तुला सज्ज झालं पाहिजे, तर मला असं वाटतं निश्चित ह्या वसईमध्ये परिवर्तन झाल्याशिवाय राहणार नाही. किती वेळात आम्ही त्या हितेंद्र ठाकूरची व्यथा सांगणार आहोत, गोष्टी सांगणार आहोत लोकांना. लोकांना पाठ पस्तीस वर्षात पाठ झाल्या त्या गोष्टी, त्यांना विरोध हा शंभर टक्के आहे. म्हणून आज सांगतो, आज आमची परिस्थिती निर्वासितासारखी झालेली आहे. निर्वासित, आम्ही वसईत निर्वासित आहोत. महाराष्ट्रात आहोत का आम्ही? महाराष्ट्रात वसई आहे का? अनेक तालुक्याचे जे विकास प्रकल्प दिसत आहेत, विकास दिसतोय, तो विकास वसईमध्ये आहे का? आम्ही या देशाचे नागरिक आहोत का? आम्हाला काही अधिकार आहेत का? आम्हाला पिण्याचं पाणी मिळतंय का? आम्हाला हॉस्पिटल आहे का? आम्हाला रोजगार आहे का? काय चाललंय काय, हा खरा प्रश्न आहे. हे हितेंद्र ठाकूर एकटा नाही करत आहे, याची धोरणं राबवणारी जे आहेत ना प्रशासन आणि त्या सरकारच्या विरुद्ध एल्गार आम्हाला उभा करावा लागेल, तरच वसईकर भूमिपुत्र शंभर टक्के आपल्या मागे उभा राहील. दीड महिन्यावर दोन महिन्यावर निवडणूक आली आहे, मला माहिती आहे, पण गेल्या सात आठ महिन्यापासून किंवा वर्षापासून आपण अशी एकही चळवळ सोडलेली नाही की ज्या चळवळीची दखल या महाराष्ट्राच्या सरकारला आणि प्रशासनाला घ्यायला लागलेली आहे. हे विश्वास निर्माण करणारं गोष्ट आहे. आज इथे अनेक जण उपस्थित आहेत, त्यांनी मला सांगितलं माझ्या जमिनीचा प्रश्न आहे, मला पोलीस स्टेशनला न्याय मिळत नाही. दुसरा सांगतो माझा अमुक प्रश्न आहे, मला इथे न्याय मिळत नाही. दुसरा तिसरा सांगतो माझा अमुक प्रश्न आहे, मला न्याय मिळत नाही. कोण देणार न्याय? जनतेशी जर आम्ही जोडलं गेलो नाही आणि तो विश्वास जर निवडणुकांमध्ये जनतेमध्ये निर्माण करू शकलो नाही, आम्ही आम्ही दोन हजार नऊ मध्ये तो विश्वास निर्माण केला होता. मग अशी सांगितलं की चळवळ आणि राजकीय पक्ष हे अधिकचं गणित झालं तरच वसईचा आमदार निवडून येतो. मग तो पंढरीनाथ चौधरी असोत, ते डॉमिनिक गोन्साल्विस असोत, नाहीतर विवेक पंडित असो. जे काय दोन हजार नऊ साली झाल्यानंतर जे घडलं तो कोळसा आहे असं समजा, तो किती उगाळाल तरी तो कमीच आहे. त्यामुळे आपल्याला भविष्याचा वेध घेतला पाहिजे, हे मात्र लक्ष लक्षात ठेवा. आम्ही निर्वासित झालेलो आहोत. हा प्रश्न जेव्हा आपण हितेंद्र ठाकूरना विचारायला सुरुवात करेल ना, वसईतला प्रत्येक नागरिक, अरे बाबा आमच्या पिण्याच्या पाण्याचं काय, आमच्या शासकीय हॉस्पिटलचं काय, आमच्या शिक्षणाचं काय, आमचा एक तरी वारसा जपलाय का, आमचे गार्डन आहे का, आम्हाला सभागृह आहे का, इथे मिटिंग घ्यावी लागते आम्हाला. हा जेव्हा प्रश्न आपण प्रत्येक वसईकर भूमिपुत्राच्या मनामध्ये रुजवू ना, तेव्हाच ही निवडणूक जिंकता येईल. त्याशिवाय निवडणूक जिंकता येणं ही आता शक्य आहे असं मला.